शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मी गेल्या 20 वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करतो आहोत. उठावाच्या वेळेस आम्ही शिंदे साहेबासोबत गेलो, शिरसाट साहेबासोबत गेलो आम्ही. आणि आम्हाला असं वाटलं होतं की जेव्हा पक्षांचं मोठं काही सत्ता येईल, काही येईल, तर आमच्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला स्थान मिळेल. पण त्यावेळेचे आम्हाला गद्दार गद्दार म्हणायचे असे त्र्यंबक तुपे हे आमच्या वार्डाचे नगरसेवक राहिलेले आहेत. आम्ही लोकसभेत आणि विधानसभेत काम करत असताना, लोकसभेत आणि विधानसभेत आम्ही काम करत असताना त्यांनी आम्हाला तलवार काढायची भाषा केली.
20 वर्षापासून नगरसेवक राहिलेले आहेत ते.
पण आमच्यासारखे काही निष्ठावंत मोजके कार्यकर्ते होते. आम्ही लढून साहेबांची आणि लोकसभेची सीट आणली हे सगळ्यांना माहित आहे. आणि आज जेव्हा सत्ता आली तर सत्तेच्या लालचेने त्र्यंबक तुपे सारखे लोक आमच्या पक्षात आले आणि आम्हाला उमेदवारी टाळली.
तुम्हाला उमेदवारी
म्हणजे कालपर्यंत काय म्हणतोय साहेब, युतीमध्ये आपण SC मधून आपलं तिकीट सोडतोय आणि युती आपण तुटली तर आपल्याला मला स्थान मिळेल असं मला वाटलं होतं. युती तुटल्यानंतर जो उमेदवार आणला तो सुद्धा काही तोल बोलून तोल मोलाचा नाही आणला.
काहीच नाही.
सगळ्या महिला आहे आपण आणि हे संजय शिरसाट यांचं घर आहे. या ठिकाणी हे सगळे कार्यकर्ते पोहोचलेले आहे आणि घोषणाबाजी केली जाते. पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी पाहायला मिळतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संताप त्यांचा आपल्याला पाहायला मिळतो.
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
साहेबांनी भेट दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे,
साहेबांनी भेट दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे, दिलीच पाहिजे,
साहेबांनी भेट दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे.
महिला पोहोचलेले आहे आणि उमेदवारी
भावना देत नाही दिले तर मी जळून घे.
आम्ही इथे थांबणार आहोत.
करणार आहे.
रात्र झाली तरी इथेच थांबणार आहोत आम्ही.
रात्र झाली तर मी इथंच थांबणार आहे.
आम्ही इथून हटणार नाही.
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ही सगळी मॅच फिक्सिंग आहे, मॅच फिक्सिंग.
आरोप या ठिकाणी केला जातो.
भाजपचा कमजोर उमेदवार दिला.
आपण बघतो की भाजपनंतर आता शिवसेनेत देखील नाराजी नाट्य पाहायला मिळतात आणि आंदोलन ज्या पद्धतीने भाजपमध्ये सुरू होते, आता शिवसेनेत.
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सुनील भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुनील भाऊ तुम आगे बढ़ो,
अरे न्याय कसा मिळत नाही?
हम तुम्हारे साथ हैं.
न्याय मिळालाच पाहिजे.
सुनील भाऊला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
सुनील भाऊला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
सुनील भाऊला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
साहेबांनी भेट दिलीच पाहिजे.
दिलीच पाहिजे.